नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 28 ऑगस्ट भागामध्ये मेघना येते म्हणते, निशी घेतली गोळी? बरं चल निघायचं का? निशी म्हणते, का केलं तुम्ही असं? मेघना म्हणते, काय ते? ती म्हणते, का केलं असं? मेघना डॉक्टरकडे बघते, ती निघून जाते. आता मेघना बोलते, तुला कळालं तर चला बरंच झालं, पण तू आता एक गोळी घेतलीस ना, तुला आता सगळी ट्रिप संपवावी लागेल. आता निशी जोरात ओरडते, अहो हे फक्त माझं बाळ नाही आहे, तुमच्या मुलाचं पण बाळ आहे, तुमचा नातू आहे, तुम्हाला त्याला मारायला काहीच नाही वाटलं? मेघना म्हणते, मला ते बाळ नकोच आहे. निशी बोलते, एवढं होतं तर लग्न का लावलं? मेघना म्हणते, अगं मी खूप प्रयत्न केले तुमचं लग्न न होण्यासाठी, पण तू माझ्या मुलाला असं काय प्रेमात फसवलं ना, तो माझं काही ऐकायला तयार नाही. तुला आठवतं ना मी किती प्रयत्न केले तुमचं लग्न मोडण्यासाठी? तुझ्यासारखी मुलगी माझ्या घरात शोभते का? तुझी लायकी तरी का माझ्या घरात येण्याची? पण नीरज, त्याच्या डोक्यावर प्रेमाचं भूत होतं ना, पण तुझ्या लक्षात आलं असेल ते आता उतरलंय. आणि का गं किती बावळट आहेस तू, मूर्ख कुठली, एवढं पण कळत नाही का? नीरज तुला टाळतोय, तू एवढी फोन करतेस, तो उचलतो, त्याचा फोन लागतो नाही ना, कसा लागेल? त्याला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. त्याने लग्न तर केलं तुझ्याबरोबर, पण त्याला आता लाज वाटते. निशी म्हणते, नाही मला नीरज सर बोलले, मी जशी ना तशीच त्यांना आवडते. आता मेघना हसत म्हणते, मूर्ख कुठली, असं आहे तर तो तुझा फोन का घेत नाही, तुला फोन का करत नाही? आणि हे बघ लक्षात ठेव, माझ्या मुलाच्या आयुष्यात राहिली तर तुझं बाळ मी कधीच जन्माला येऊ देणार नाही. खरं तर मला तुमच्या दोघांना वेगळं करायचं होतं, पण हे मध्येच काय बाळ होण्याचं नाटक? तुम्हाला वेगळं करण्यासाठी मी काय काय नाही केलं, पण चिकट कुठली माझ्या मुलाला सोडतच नाही आहे. आता मेघना एवढं काही बोलते की निशी पळत जाते. मेघना आता घाबरून म्हणते, नीरजला फोन केला तर निकीला फोन करायला पाहिजे. ती फोन करून म्हणते, निकी तुझ्यासोबत नीरज आहे का? ती म्हणते, नाही आंटी, काय झालं? ती म्हणते, ऐक, निशीचा फोन येईल आणि काही झालं तरी त्या दोघांचं बोलणं होऊ द्यायचं नाही. निकी म्हणते, आंटी पण एवढं काय झालं? मेघना बोलते, अगं निशीला सगळंच माहीत झालं आणि ती नीरजला सगळंच सांगणार. निकी म्हणते, ठीक आहे, मी नीरजचा फोन घेते आणि निशीचा फोन नंबर ब्लॉक करते. मेघना म्हणते, नाही नाही, निशीचा फोन लागला नाही ना तो बघणार, नंबर ब्लॉक तर झाला नाही ना? त्या बावळट मुलीचा केला पण तिला काहीच कळालं नाही. निकीला खूप आनंद होतो. ती म्हणते, ठीक आहे आंटी, मी बघते. तेवढ्यात नीरज येतो आणि गाडीमध्ये बसतो. निकी म्हणते, नीरज खूप ताण लागली, जरा पाणी आणतोस का माझ्यासाठी? नीरज म्हणतो, अगं गाडीमध्ये बॉटल असेल की? ती म्हणते, नाही ना, मी शोधली. तो म्हणतो, ठीक आहे. तो उतरणार तेवढ्यात निकी म्हणते, जरा तुझा फोन देतोस का, डॅडला फोन करायचा आहे. आता नीरजला विचित्र वाटतं, पण तो फोन देतो आणि निघून जातो. निशी पळत येते आणि बेडरूमचं दार लावते.
डोक्याला हात लावून म्हणते, हे सगळं काय आहे आणि माझ्या बाबतीत हे सगळं काय घडतंय? नाही नाही, हे सगळं नीरज सरांना सांगायलाच पाहिजे. ती आता फोन करते. निकी नाव बघते आणि फोन कट करते. निशी पुन्हा फोन करते. निकी कट करत म्हणते, अक्कल नाही का हिला? हिला कळायला पाहिजे नीरज कामात असेल, मीटिंगमध्ये असेल, सारखी फोन काय करते? नीरज फोन उचलीत नाही म्हणून निशीला खूप धक्का बसतो. ती आता ओरडते, नीरज सर फोन उचला. लाली येते म्हणते, दादा हे घे पेपर्स, ह्या घरावर आणि शेतीवर फक्त तुझा हक्क आहे, मला काहीच नको. रघुनाथ म्हणतो, लाली अगं काय करतेस? ती म्हणते, दादा अजून लाजू नकोस, हे सगळं तुझं आहे ना, तू परत घे. तेवढ्यात बंधू येतो आणि हिशोबाची वही ठेवतो आणि म्हणतो, दादा हे पण तूच सांभाळ, पाहिजे तर मला बैलासारखा झोप, काही पण काम सांग, पण हे नको. आता मंजू पण कौतुकाने स्माईल करते. रघुनाथ म्हणतो, हे सगळं आपलं आहे, आपण सगळ्यांनी सांभाळायला पाहिजे आणि तसं पण आम्ही मुंबईला जातोय. मंजू म्हणते, उमाताई मी निशीसाठी खायला करते हा, घेऊन जा, मी ना सगळं तिच्या आवडीचं करते, तिला खूप आनंद होईल. ओवी म्हणते, मावशी मी तुमची बॅग भरते. उमा स्माईल करून म्हणते, मंजू चल मी तुझी मदत करते. इकडे मेघना येते आणि निशीच दार वाजवते, पण निशी काय उघडत नाही. मेघना आता मोठ्याने ओरडायला लागते, निशी दार उघड. तेवढ्यात साहिल येतो आणि म्हणतो, मेघना काय झालं? ती म्हणते, बघ ना साहिल, निशी दारच उघडत नाहीये. नीरज येतो आणि गाडीत बसतो. आता निकी बोलत असते, हा डॅड. पण तिच्या बोलण्याची सुरुवात बघून नीरज संशयाने बघायला लागतो, कारण तो जाऊन बराच उशीर झालेला असतो आणि निकी आत्ता फोन करते. साहिल म्हणतो, मेघना 2 दिवसापासून निशी खूप अपसेट आहे, काय झालं असेल? तेवढ्यात पुनीत आणि सलोनी येतात. सलोनी म्हणते, भाभी क्या हुआ? ती म्हणते, बघ ना निशी दारच उघडत नाही. सलोनी म्हणते, अहो झोपली असेल ती. मेघना म्हणते, नाही, एवढ्या वेळपर्यंत ती कधीच झोपत नाही. साहिल बोलतो, नीरज आणि निशीचं भांडण झालं असेल का? मेघना म्हणते, माहीत नाही रे. आता सगळेच ओरडायला लागतात, पण निशी मात्र कानाला हात लावते आणि रडायला लागते. तिला सगळ्यांचा आवाज अजिबात सहन होत नाही. पुनीत म्हणतो, दरवाजा तोडावा लागेल, चला तोडूया, आत काही झालं तर नसेल ना? मेघना म्हणते, पुनीत असं नको बोलू रे, आपण थोडा वेळ वाट बघूया. ते पुन्हा दार वाजवतात आणि आवाज देत असतात. पुनीत मागे बघून म्हणतो, आंटी. आता मेघना आणि साहिल मागे बघतात आणि शॉकच होऊन जातात. रघुनाथ उमा त्यांच्यासमोर उभा असतात. साहिल म्हणतो, रघुनाथजी तुम्ही अचानक, आधी सांगितलं असतं तर गाडी पाठवली असती. मेघना म्हणते, सरप्राईज. पण ती मात्र खूप घाबरलेली असते, हे तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतं. सलोनी म्हणते, भाभी कोण आहे ते? मेघना हसायचं नाटक करत म्हणते, अगं निशीचे आई बाबा. उमा आणि रघुनाथ सलोनीला नमस्कार करतात, पण रघुनाथ म्हणतो, निशीला काय झालं आणि ती दार का उघडत नाहीये? आता मात्र मेघनाच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.